ऑर्डर आणले.
आधी वर्क ऑर्डर आणायला मालक आहे की ज्या- ज्याच्या नावाची वर्क ऑर्डर आहे तो आधी काम थांबवा सांगा साहेब. पत्नी तोपर्यंत नाही काम चालू करायचं. इंजिनियरनी लाईन आउट दिलंय तर कामाला लाईन आउट दिले इंजिनियरनी, तर ते ते करायचं आधी काम थांबवा साहेब, ते काम थांबवा सांगा.
होय.
आणि साहेब यांनी मक्ता रद्द करण्यासाठी पत्र दिलेलं आहे डिपार्टमेंटला त्या कॉन्ट्रॅक्टरला. आणि मुळात ही जागा आमची आहे ना, कोणी ऑर्डर दिली मग ते मग त्याची चौकशी करा पहिल्यांदा. ही चुकीची ऑर्डर आहे. आमचं चालूच आहे ना, आमचं पत्र सगळं चालू आहे आमचं. ते करतोच आता आम्ही. पण हे काय आम्ही स्टे कधी घेणार? आमच्याकडे याची कॉपी आली तर घेणार ना, आमच्याकडे याची कॉपीच नाही आहे.
सिद्धेश.
मग तेच तर माहिती नाही ना, तेच कळत नाही. तुम्ही विचारा ना डिपार्टमेंटला, ग्रामपंचायतला कॉपी दिली का म्हणून. ए बाय नाही तर बघ मी इथून थांबून काय करेन ते.
ए थांब,
ए उतर उतर खाली उतर ना.
साहेब बघा, तुम्ही सांगून ऐकत नाही.
थांब, काढू नको.
ए खाली उतर, खाली उतर, खाली उतर. उतरा खाली अगोदर.
काढू नको.
खाली उतर.
थांब जरा.
कोण आहे त्यांनी? आणि वर्क ऑर्डर रद्द करायची आणि माझ्याकडे पण द्या. त्याला इथे बोलवा. नाही अजून लाईन आउट दिलेलं नाही इंजिनियरनी. काम कसं चालू केलं?
नाही साहेब, आम्ही आम्हाला लेटर आले ना, ज्यांना प्रॉब्लेम होते त्यांनी बोलून घेऊ देत ना. ज्यांना प्रॉब्लेम होते त्यांनी पीडब्ल्यूडीच्या साहेबांना कोण आहेत त्यांना बोलून घेऊन द्या अधिकाऱ्यांना.
म्हटलं त्यांना त्यांना जर हे समोर आले की सगळे.
आमच्या आम्ही काम चालू केलेलं आहे. नाही नाही, जे काय असेल ते तुमच्या हिशोबाने करा ना. मग.
तेव्हा त्याला काय सांगितलं, ग्रामपंचायतला पाठवलं तर त्याला पाठवायचा. ग्रामपंचायतला कुठलाही पत्र तर प्रोसिजर अशी आहे, जर रस्त्यात जरी काम करायचं असेल ग्रामपंचायत हद्दीतल्या तरी जोपर्यंत आपण तेवीस नंबरचा उतारा देत नाही तोपर्यंत वर्क ऑर्डर नाही होत. ती तर जागा आमच्या मालकीची आहे, आम्हाला सगळं पत्र पण नाही.
ग्रामपंचायतच्या मालकीची साहेब जागा आहे, ग्रामपंचायतच्या.
हा, आमच्या म्हणजे आमच्या आम्ही म्हणजे ग्रामपंचायतच, आम्ही पण ग्रामस्थ, तुम्ही पण आहात ना, तुम्ही नाही असं नाही.
हा, ग्रामपंचायत आमची नाही, ग्रामपंचायत. हा मग
हम्म. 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 ते बरोबर. हो, काही काम नाही करायचं. हो, सांगितलं इंजिनियरला, लाईन आउट त्यांना सांगितलं कौलं काढून घ्या. इंजिनियरला बोलवा इकडे, कोण इंजिनियर आहे तो पण येऊ दे इकडे. फोनवरनं कशी काय लाईन आउट देतो ते पण जरा समजू दे.
ते जमत नाही, कोण आहे त्याला बोलव.
किती दिवस दावडी चालतो याच्यावरती?
ते काय आपण काय इथे प्रत्येक वेळेला येत राहायचं, ते कोण पण येते नाही काम थांबवतील.
पंचायतीन सगळं सहकार्य करून करायला पाहिजे यावाला.
सगळं
हॅलो, ग्रामपंचायतच्या ग्राउंडवर.
आमचं पण
हो, परत काम थांबवलं आम्ही. काय नाही, उद्या एकाने काम थांबवलं. हम्म. आहेत सगळे आहेत, पोलीस आले आहेत. रोहनदा वगैरे आहेत तोडणकर. हो, आणि पालक आहेत सगळे. हम्म. हो हो, परत आता पालक आलेत.
पुढे पुढे
हम्म. ते सगळे आहेत सदस्य. हम्म. हां, ठीक.
नाही उद्या नाही, त्याला बोलवून घे. काम म्हणा काय असेल
ते आता बोलावून घेतलं, उद्या उद्या परवा
ते असं नाही होणार पण.
ए, मोबाईल फोन दे, फोन फोन दे, आम्ही
ते पोलिसांना ते बोलायला, पोलिसांजवळ बोलायला दे.
तो इंजिनियर का नाही हे करत?
बायका बाळात नाही काय घरातलं कामं नाही, त्यांची पोरं नाही कोणाची.
ते पारदीना फोन कर. पॉज कर जरा, पॉज कर.
आता ह्या बोर्डा.
थांब.
चालू झालं ना उद्या पोरांना पाठवायचेच नाही शाळेत.
इथेच थांबतो म्हणा, पालक नाही म्हणा.
म्हणजे ग्रामपंचायत पण लक्ष देत नाही आणि सदस्य पण देत नाही, काय खरं खरं काय आहे?
नाही, आता तेच काम आपणच महिलांकडूनच चालू करून घेऊ.
ठीक आहे, दोन वर्षाची मानकरी पुढे बघू.
रेग्युलर काम चालू करा परत. रेग्युलर काम आणि काम चालू चालू करा.
ठीक आहे, रिमांडला म्हणून माझ्याकडे फोन देते, मी कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घेते म्हणून आता माझ्याकडे.
नाही नको, तुम्ही बोला.